चला तर आज आपल्याला ना भेंडी तोडून घ्यायची आहे, गावरान भेंडी. तर छानपैकी अशी गावरान भेंडी आलेली आहे. हो का, खूप सुंदर अशी गावरान भेंडी, कवळी कवळी. तर खूप छान अशी आलेली आहे, घेऊ तोडून. आणि तुम्ही तोडून हिला ना ताजी ताजी जर बनवलाव ना तर एवढी भारी लागते ना ही भेंडी, चव ह्याची अप्रतिम अशी लागते. मटणाला तर काय करत चाल, एवढी भारी चव लागते या गावरान भेंडीची. आणि मी असा पट्टा दरवर्षी टाकते बघा. आमच्या लहानपणी आम्ही भरपूर असं पट्ट्याच्या शेंगा, पट्ट्याची भेंडी अशी खाल्लेली असल्यामुळं ना ह्याची टेस्ट कशी आहे ती हे मलाच माहीत असणार आहे. आता तुम्ही खाल्ला असाल तर तुम्हाला पण माहीत असणार. तर खूप छान अशी भेंडी काढून घेऊ. त्या भेंडीला ना कापायचं, कापून फक्त मध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या, वाटून हिरवी मिरची. हिरवी मिरची जर टाकली ना लय भारी लागते, त्याला तेलाची पण गरज लागत नाही. तर छानपैकी अशी भेंडी आपण घेऊ काढून. ह्याला काटेच असतात जास्त, काट्यामुळं ना हाताला टोचतात काटे याचे. तिकडं पलीकड पण आहे, जाऊन घेऊ आपण. तर ऊन लागाले म्हणून छत्री घेतली होती आज मी, तर जरा कमी झालंय. का सुंदर अशी भेंडी. मला तर आता इथंच तोडावी आणि इथंच तोडून कापून इथंच भाजी करावी वाटायली, एवढी सुंदर भेंडी आहे. छत्री काढलं की ऊन आलं, ऊन भरपूर लागाले ऊन.
तर एवढ्या भेंडीसाठी पलीकडे जावं लागणार आहे मला. पलीकडे दोन आहेत अशा. गेल्या वर्षीची ही झाडं राहिलेली आहेत बघा. गेल्या वर्षी मी टाकली होती ना भेंडी. गेल्या वर्षी भेंडी टाकलेली होती. तर काही असे झाडं आले तर इकडं. लगेच चार दिवसाला चार दिवसाला मोठ्या होत्या ते भेंड्या. थोड्या अडचणीत असल्यामुळं काही घेणं घेता येईना गेल्यात. तर हे का ऊन आलंय, आपण छत्री घेऊ का. चवळीच्या शेंगा शेंगा पण आल्या आता आणि पट्टा पण आलेला आहे. आज शेतात ना झाडं लावायला आलेला आहोत. झाडं लावायची आहेत आपल्याला आज. आम्ही झाडं ना ह्याचे घेतलेले आहेत. झाडं का हे काय म्हणते ते आंबे आणि जांभूळ, जांभळाचे झाडं, बारडोली जांभूळ म्हणे कसलं तर तर ते कृषी केंद्रातून विकत घेतलेले आहेत आम्ही. पूर्ण झाडं पाच हजाराचे झाले. तर मस्तपैकी असे झाडं पण लावून घेणार आहोत. मला मला जांभळं खूप आवडतात, त्यासाठी ना मी जांभळाचं पण मागवून घेतलेलं आहे. काही छोट्या काही मोठ्या भेंडी.
गेल्या वर्षी खूप पट्टा आलता, पण या वर्षी कमीच दिसायला, जास्त आलाच नाही यावर्षी. चवळीच्या शेंगा पण आहेत का. मला त्या आपल्या भेंडीपेक्षा ना गावरानच भेंडी खूप आवडते. खूप खूप चव ह्याची अप्रतिम, खूप सुंदर अशी चव लागते. तर हो का, तर छानपैकी अशा भेंडी, छानपैकी अशी भेंडी आपल्याला एवढी सापडलेली आहे मस्तपैकी. हा पट्टा गेल्या वर्षी पार पलीकड होता, या वर्षी ना इकडं अलीकड टाकलेला आहे, विहिरीच्या अलीकड. फुलं तर एवढे सुंदर दिसतात ना ह्या भेंडीचे, खूप सुंदर दिसतात. एवढी भेंडी सापडली आपल्याला आज, पट्ट्याची भेंडी. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला का? आणि जर आवडला असेल ना तर लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, take care. काही मागं दोन चार भेंड्या राहिल्या होत्या हो का. तर सुंदर पैका सुंदरपैकी आपला व्हिडिओ पूर्ण झालेला आहे. आणि आता आपण ना बंद करणार आहोत व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि असाच तुमचा प्रतिसाद राहू द्या.
माझी छत्री आणि भेंडी. धन्यवाद. Bye bye, take care.